श्री स्वामी समर्थ. जय गजानन, श्री गजानन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गजानन महाराज यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे, परंतु गजानन महाराज माघ वद्य 7 शके 1800 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी ऐन तारुण्यात ते शेगाव जिल्हा बुलढाणा येथे दिगंबरावस्थेत दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते. ह्या संदर्भात दासगणूंनी लिहिले आहे, कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परब्रह्ममूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांना. जसा कुशल जवाहीर कोळशाच्या तुकड्यांमधून अनमोल हिरा शोधून काढतो, त्याप्रमाणे बंकटलाल अगरवाल ह्याने त्यांचे महत्त्व ओळखले. त्यांना महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे: दंड गर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भ्रुकुटी ठायी झाली असे. जेव्हा बंकटलालांनी त्यांना जेवणाविषयी विचारले त्यावेळी महाराजांनी नुसते शून्य दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले. महाराज एक महान आणि असामान्य असे योगी आहेत ह्याची बंकटलालांना तत्काळ आणि मनोमन खात्री पटली. त्या महान भक्तांनी त्यांचे श्रेष्ठत्व ओळखून त्यांना स्वतःच्या घरी आणले. जेथे संतांचा वास तेथेच भगवंताचा निवास ह्या उक्तीप्रमाणे बंकटलालांचे घर झाले असे पंढरपूर, लांब लांबून या दर्शनास येती लोक ते पावती समाधान. बंकटलालांचे घर भक्तांनी दुमदुमून गेले. जरी पहिले काही महिने श्री गजानन महाराज बंकटलालांकडे राहिले तरी देखील सच्चा परमहंस संन्याशाप्रमाणे काही काळानंतर त्यांनी त्यांचे वास्तव्य तिथून बदलून गावातील मारुतीच्या मंदिरात स्थिर केले. संत हे उपाधिरहित असल्याकारणाने गजानन महाराज देखील उपाधीपासून दूर राहण्याकरता अनेक वेळा मठ सोडून कुठेतरी भटकंती करण्यास निघून जात. शेगावात राहून महाराजांनी अनेक लीला करून लोकांचे कल्याण केले व त्यांना भक्तिमार्गाला लावले. जेव्हा श्री गजानन महाराजांनी आपल्या अवतार समाप्तीची वेळ ठरवली त्यावेळी ते हरी पाटलांसोबत पंढरीला गेले. असे म्हटले जाते की त्यांचा मानस पंढरीलाच समाधी घेण्याचा होता, परंतु श्री विठ्ठलांच्या आज्ञेने त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरविले व ऋषीपंचमीचा पुण्यदिनही ठरविला. समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी सांगितले, आम्ही आहो येथे स्थित, तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. लाखोंच्या संख्येने लोक त्यांच्या समाधीप्रसंगी हजर होते. तत्पूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. अनेक सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगलारती ओवाळली होती. सर्वत्र सनईचे सूर ऐकू येत होते. सूर्याची पहिली किरणे जमिनीला स्पर्शली आणि महाराजांनी ब्रह्मरंध्रातून त्यांचे प्राण अनंतात विलीन केले. देहाचे चलनवलन थांबले आणि भक्तगण एकदम शोकसागरात बुडाले. भक्तांना आकाश फाटल्यासारखे झाले. सर्वत्र दुःखाश्रूंचा पूर लोटला. त्यावेळी स्वतः श्री महाराजांनी त्यांच्या समाधीची वार्ता कित्येक भक्तांना स्वप्नात जाऊन कळविली.
त्याचवेळी डोणगावच्या गोविंदशास्त्रींनी निर्वाळा दिला की जोपर्यंत महाराजांचे सर्व भक्त दर्शन घेऊन जात नाही तोपर्यंत महाराज त्यांचे प्राण मस्तकी धारण करतील. महाराजांच्या समाधीचा सोहळा हा अवर्णनीय असा झाला. लाखोंच्या गणनेने भक्त समाधीच्या मिरवणुकीत भागीदार झाले. लोकांनी शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या पुण्यमय देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले. संपूर्ण शेगावातून फिरून पहाटे ती मंदिरात आली. तेथे महाराजांवर पुन्हा अभिषेक केला गेला. त्यांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवला. अखेरची आरती ओवाळली आणि मीठ, अर्गजा, अबीर यांनी भरली. सर्व भक्तांनी एकच जय जयकार केला. जय गजानना ज्ञानांबरीच्या नारायणा, अविनाश रूपा आनंद घना परात्परा जगतपते. आणि शिळा लावून समाधीची जागा बंद केली. त्यानंतर दासगणूंनी म्हटले आहे की सार्वभौम राजाचाही त्यांच्यापुढे पाड नाही. त्यांचे विश्वप्रेम, बंधुत्व आणि भक्तांच्या हाकेला धावून जाणे तसेच अतर्क्य असे चमत्कार करून त्यांना संकटातून सोडवून त्यांच्या चुका त्यांच्या पदरात घालून अत्यंत प्रेमाने त्यांना मोक्ष मार्गावर घेऊन जाण्याच्या लीला पाहताच सर्वच भक्त धन्यतेने नतमस्तक होतात. आज गजानन महाराज आपल्यात फक्त देहाने नाहीत, परंतु ते जगदाकार असल्याने ते नाहीत अशी जागाच अखिल ब्रह्मांडात नाही. म्हणूनच त्यांना अनंत कोटी ब्रह्मांड नायका महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय असे प्रेमादराने संबोधले जाते. ज्या भक्तांना त्यांचे पुनीत चरण कमल लाभले ना ते खरोखरच धन्य होते. अशा सर्वच भक्तांच्या जीवन नौका श्री महाराज भवसागराच्या पैलतीरी लावतील यात शंका नाही. त्यांनी अनेक लोकांना दुःख, संकटे, रोग यापासून मुक्त करून सन्मार्गाला लावले. ते एक परमहंस, संन्यासी तसेच उच्च कोटीचे विदेही संत होते. आज शेगावात त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या असंख्य भक्तजनांना पाहून ह्या गोष्टीची नक्कीच खात्री पटते. 8 सप्टेंबर 1910 रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी त्यांनी शेगाव येथे समाधी घेतली आणि त्यांचे समस्त भक्तगण दुःखसागरात बुडाले. देहत्याग करण्यापूर्वी महाराज म्हणाले, मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. दुःख न करावे यत्किंचित, आम्ही आहोत येथेच, तुम्हा सांभाळण्यापरी सत्य, तुमचा विसर पडणे नसे. त्यामुळेच जरी गजानन महाराजांनी समाधी घेतली तरी आजही त्यांच्या भक्तांना त्यांची कृपा, प्रेम, आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभत आहे. श्री गजानन महाराज यांच्याविषयी काही विशेष. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत होते आणि आहेत आणि त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच म्हणावे लागेल. ते विदेही स्थितीत वावरणारे असे परमहंस संन्यासी असून जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची स्वतःचीच एक विशिष्ट अशी शैली होती.
काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जातात आणि काहीच न सांगता ते सर्व काही सांगून जातात, असा सर्व भक्तांचा अनुभव आहे. सर्व भक्तांवर असीम अशा कृपेचे छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करतात, असा सर्व भक्तांचा अनुभव आहे. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत. किंबहुना त्यामुळेच त्यांना गिनगिने बुवा, गजानन महाराज अशी नावे पडली. वऱ्हाडातील भक्त त्यांना प्रेमाने गजानन बाबा म्हणतात. दासगणूंनी ह्या संदर्भात लिहिले आहे, मना समजे नित्य जीव हा ब्रह्मास सत्य, मानू नको तया प्रत निराळा त्या तोची असे. ह्या मंत्राचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. शरीरयष्टी. 6 फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात यातून साकारते श्री गजानन महाराजांची देहचर्या. लांब लांब पावले टाकीत सदानकदा घाईघाईत धावल्याप्रमाणे भासणारी चालगती, पाय अनवाणी आणि हाती असलीच तर एखादी चिलीम व तिला छापी, छापी म्हणजे कपडा, गुंडाळलेली असे. अन्नसेवन. महाराजांची अशी मूर्ती लगबगीने एखाद्याच्या घरात घुसत असे किंवा अंगणात ओसरीवर मुक्काम ठोकीत असे. मग धरधन्याने भाकर तुकडा दिला तर खावे, अन्यथा तो तसाच ठेवून पुढील मुक्कामी पळावे, अशी त्यांची बालसुलभ वृत्ती होती. महाराजांना झुणका भाकरीसोबतच मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर अतिशय आवडत असे. कधी कधी अमर्यादपणे चित्रविचित्रपणे खावे तर कधी 3-4 दिवस उपाशी राहावे. भक्तांकडून येणारे पंचपक्वान्नाचे ताट असो वा कुणी कुत्सितपणे दिलेला वाटलेल्या मिरच्यांचा गोळा असो, प्रसन्न भावाने त्याचेही सेवन करावे. गरिबाघरी जे अन्न सहजपणे उपलब्ध होऊ शकेल अशाच प्रकारचे अन्न म्हणजे भाकरी, आंबाड्याची भाजी, पिठलं असे पदार्थ महाराज आवडीने खात. म्हणूनच आजही महाराजांच्या भंडाऱ्यासाठी इतर पक्वान्नाव्यतिरिक्त भाकरी, पिठलं आणि आंबाड्याची भाजी अवश्य करतात. कुठेही बेधडकपणे घुसून पाणी प्यावे, नाहीतर ओहळातच ओंजळी ओंजळीने पाणी पिऊन तहान भागवावी असे महाराजांचे वर्तन असे. मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर हे पदार्थ कोणी आणून दिले की ते लहान बालकाप्रमाणे हरकून जात. मग या पदार्थांचा ढीग रचणे व त्याचे लहान लहान वाटे करणे यासारख्या बाललीलांमध्ये ते गुंग होऊन जात. महाराजांना चहाविषयी विलक्षण प्रेम होते. चांदीच्या मोठ्या वाडग्यातून मिळणारा गरमागरम चहा पाहून ते खुलत असत. महाराजांचे सत्यस्वरूप कोणताही छायाचित्रकार टिपू न शकणे त्यांचे सत्यस्वरूप कोणताही छायाचित्रकार टिपू शकला नाही हे त्यांचे वैशिष्ट्य होते. प्रत्येक वेळी काढलेले त्यांचे छायाचित्र वेगळेच निघायचे. म्हणून महाराजांचे एकही छायाचित्र दुसऱ्या छायाचित्राशी जुळत नाही. महाराजांचा द्रष्टेपणा. प्रकट दिनीच त्यांनी अन्न आणि पाणी वाया घालू नका असा संदेश दिला.
त्यांच्या या शिकवणुकीची आवश्यकता आज भासतच आहे. संत किती दृष्टी असतात याची ही प्रचिती आहे. सर्व विषयात पारंगत असणारे श्री गजानन महाराज. महाराजांना मराठी, इंग्रजी, हिंदी, संस्कृत आदी भाषा अवगत होत्या. तसेच सर्व विषयांचे ज्ञानही होते. समोरच्या व्यक्तीची योग्यता ओळखून महाराज त्या व्यक्तीशी संभाषण करत असत. खरा जिज्ञासू समोर आल्यास त्याची जिज्ञासा त्यांच्याकडून शमवली जात असे. कला आणि संगीत यांचीही त्यांना आवड होती. ते विविध रागात स्वतः भजने आणि पदे म्हणत असत. त्यांना गाताना पाहून खरा गायकही प्रभावित होत असे. त्यांचा वेद आणि ऋचा यांचाही दांडगा अभ्यास होता. महाराजांच्या आवडत्या गोष्टी भोलानाथ दिगंबर हे दुःख मेरा हरो रे, चंदन चावल बेल की पतिया शिवजी के माथे धरो रे हे संत मीराबाईचे पद महाराजांना फारच आवडायचे. हेच पद ते सतत म्हणायचे. महाराजांना लाकडी पलंगावर बसायला फार आवडत असे. म्हणून शेगावी त्यांचा हा पलंग संस्थानाकडून भक्तांच्या दर्शनार्थ ठेवला आहे. गणगण गणात बोते असे ते सतत गुणगुणायचे. म्हणूनही लोक त्यांना गजानन महाराज असे म्हणतात. भक्तांच्या उद्धारासाठी गावोगावी भ्रमंती करणे. भक्तांच्या उद्धारासाठी त्यांची गावोगावी सारखी भ्रमंती चालूच असायची. कुणीही त्यांना आपल्या घरी थांबवून ठेवू शकत नसे. महाराजांनी केलेले विविध चमत्कार. त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनात अनेक चमत्कारांचा अनुभव अनेकांनी वेळोवेळी घेतला आहे. दुखण्यातून बरे करणे, कोरड्या विहिरीला पाणी आणणे, कावळ्यांना पुन्हा न येण्यास सांगणे, आगगाडी रोखून धरणे, भक्तांना नर्मदा नदीचे दर्शन घडवणे, महारोग्याचा रोग बरा करणे, द्वाड गाय आणि घोडा यांना शांत करणे, भक्तांना विठ्ठलाचे आणि रामदास स्वामींचे दर्शन घडवणे, पितांबर या शिष्याचा उद्धार करणे, वाळलेल्या आंब्याच्या झाडास हिरवी पाने आणणे, जळत्या पलंगावर बसणे, मधमाशांनी चावा घेऊनही अंग सुरक्षित असणे, ब्रह्मगिरीच्या गोसाव्याचे गर्वहरण करणे, उसाच्या काठीचा मार सहन करणे, पहिलवानाला पाय उचलू न देणे, चिलीमसमोर नुसती काडी धरताच चिलीम पेटणे असे चमत्कार भक्तांनी अनुभवले आहेत. देश विदेशातील भक्तांना महाराजांच्या कृपाशीर्वादाची अनुभूती देणारी विदर्भाची पंढरी. श्री गजानन महाराजांच्या संदर्भात लक्षावधी लोक प्रतिदिनी अनुभूती घेत असल्यानेच त्यांच्या दर्शनार्थ शेगावात भक्तांची मुंग्यांसारखी गर्दी होत आहे. विदर्भातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि विदेशातही महाराजांचे भक्त त्यांच्या कृपावर्षावाचा नित्य अनुभव घेत आहेत. हीच खरी लीला. त्यामुळे आजही शेगावचे गजानन महाराज मंदिर हे विदर्भाची पंढरी म्हणून गणले जाते. शेगावी जाताच श्री महाराजांच्या चरणी मस्तक विनम्र होते. गजानन महाराज की जय असा जयघोष करून लोक स्वतःला धन्य समजतात. गण गण गणात बोते जय गजानन. धन्यवाद. माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नक्की असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणगण गणात बोते जय गजानन. श्री स्वामी समर्थ.